नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास भाग 2 इयत्ता 5वी म्हणजेच आपण असे घडलो यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 2 इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये काळाची विभागणी आणि कालरेषा म्हणजे काय, कालगणना आणि कालगणनेच्या विविध पद्धती, तसेच इतिहासाची कालविभागणी आणि कालमापनाच्या वैज्ञानिक पद्धती आणि कालनिश्चिती याविषयी संपूर्ण माहिती घेतली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना इतिहास आणि इतिहासाच्या कालसंकल्पना नक्कीच समजल्या असतील. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ, आपण वापरतो ती दिनदर्शिका टिंबटिंबवर आधारलेली असते. या ठिकाणी उत्तर असणारे विद्यार्थी मित्रांनो इसवी सना म्हणजे आपलं उत्तर होणार आहे आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारित असते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील पहा प्रश्न आहे आ, इसवी सनाच्या सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला टिंबटिंब असे म्हणतात. तर त्याला म्हणतात इसवी सन पूर्व काळ हा शब्द या ठिकाणी येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर होणार आहे इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? आता आपण याचं उत्तर पाहूया. उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब 14 व काष्टवलय या दोन वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? तर पहा उत्तर आहे इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ इ.स. 1 ते 100 असा लिहिला जातो. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 2 एका वाक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ, काळाची एक रेखीय विभागणी म्हणजे काय? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. 100 वर्षाचा काळ म्हणजे शतक, तर 1000 वर्षाची संपली तर एक सहस्त्र पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एक रेखीय विभागणी असे म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, कालगणना करण्याची एकके कोणती? आता आपण याचं उत्तर लिहूया. कालगणना करण्याची एकके पुढील प्रमाणे: 1 सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक हे कालगणना करण्याची एकके आहेत. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 3 पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, इतिहासाची कालविभागणी पहा. त्यामध्ये 2 आपल्याला हे तक्ता पूर्ण करायचा आहे. तर खाली आहे इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही आणि दुसरा इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. जर इतिहास लिखण्यासाठी लिखित पुरावा नसेल तर त्याला म्हणतात प्राग ऐतिहासिक काळ, आणि जर इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा असेल तर त्याला म्हणायचं ऐतिहासिक काळ. अशा प्रकारे आपण हा तक्ता काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. इतिहासाची कालविभागणी प्राग ऐतिहासिक काळ आणि ऐतिहासिक काळ अशा दोन्ही प्रकारामध्ये केली जाते. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण पाठ क्रमांक 2 इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. तसेच या पाठाखाली आपणाला एक उपक्रम दिलेला आहे. पहा, दिलेल्या मासिक नियोजनानुसार स्वतःचे मासिक नियोजन तयार करा. पहा, या ठिकाणी फेब्रुवारी महिना दिलेला आहे आणि त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही प्रत्येक तारखेला काय करणार आहात त्याबाबतचं नियोजन दिलेलं आहे. जसं की 9 तारखेला मित्राचा वाढदिवस आहे, त्या दिवशी पुन्हा 11 तारखेला आत्या येणार आहे, 5 तारखेला क्रिकेटचा सामना आहे, 8 तारखेला गाण्याचा क्लास आहे, 22ला गाण्याचा क्लास आहे, 20 तारखेला आजीला भेटणे, 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज जयंती, 18 तारखेला गणिताची चाचणी परीक्षा, 24ला गावची जत्रा, 27ला मराठी भाषा गौरव दिन आहे. अशा प्रकारे त्या मुलाने त्याचं मासिक महिन्याचं नियोजन केलेलं दिसतं फेब्रुवारी महिन्याचं. तसं आपण देखील प्रत्येक महिन्याला आपलं स्वतःचं काय नियोजन आहे ते आपण या ठिकाणी करायचं आहे. हा उपक्रम आपल्याला दिलेला आहे. हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी आपण स्वतः पूर्ण करायचा आहे किंवा आपल्या मित्राची किंवा पालकांची, शिक्षकांची मदत घ्यायची आहे. त्याचबरोबर या पाठाच्या खाली तुम्हाला हे तुम्हाला माहीत आहे का असं दिलेलं आहे. जसं की अब्ज, एक अब्ज म्हणजे किती वर्षे माहीत आहे का? एक अब्ज म्हणजे किती वर्ष असतं? तर एकावर 3 शून्य म्हणजे पहा 1000, एकावर 4 शून्य म्हणजे 10,000, हे आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे 100 गुणिले 10 बरोबर 1000 आणि 1000 गुणिले 10 बरोबर 10,000, हे गणित हे आपल्याला कळलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा चढत्या संख्या कशा तयार होतात ते पाहूया आपण. दिलेलं आहे बा 100 गुणिले 10 आहे ना, म्हणजे 1000, म्हणजे एकावर 3 शून्य. त्यानंतर 1000 गुणिले 10 म्हणजे 10,000, म्हणजे एकावर किती शून्य, 4 शून्य. त्यानंतर 10,000 गुणिले 10 म्हणजे पहा 1 लाख म्हणजे एकावर किती 5 शून्य. त्यानंतर 1 लाख गुणिले 10 म्हणजे 10 लाख, त्याच्यावर एकावर 6 शून्य. त्यानंतर 10 लाख गुणिले 10 म्हणजे प्रत्येक वेळेस आपण 10 न गुणायचं म्हणजे 1 कोटी म्हणजे एकावर 7 शून्य. त्यानंतर 1 कोटी गुणिले 10 म्हणजे 10 कोटी म्हणजे एकावर 8 शून्य. आणि शेवटी आहे 10 कोटी गुणिले 10 म्हणजे 1 अब्ज म्हणजे एकावर 9 शून्य, म्हणजे एकावर 9 शून्य म्हणजे 1 अब्ज. 1 अब्जाला आपण किती वर्षे म्हणायचं ते आपल्याला या ठिकाणी समजलं असेल. ही संख्या आहे ती 1 अब्ज जे की एकावर 9 शून्य असते. तर अशा प्रकारे आपणाला हे तुम्हाला माहीत आहे का असं सदर दिलेलं आहे. त्या अशा प्रकारे आपण पाठ क्रमांक 2 इतिहास आणि कालसंकल्पना या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय तसेच त्या पाठाखाली असणारा उपक्रम हे तुम्हाला माहीत आहे का याविषयी माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.